केंद्रातील मोदी सरकारने पेट्रोल, डिझेल व LPG गॅसच्या किमती भरमसाठ वाढविल्या आहेत. पेट्रोलने 100 रुपये लिटरचा टप्पा पार केला असून डिझेल 92 रुपये लिटर झाले आहे. ही भाववाढ अशीच चालू राहिली तर डिझेल 100 रुपये लिटर होण्यास फार दिवस लागणार नाही. स्वयंपाकाचा गॅसही 900 रुपये झाला आहे. परिणामी सामान्य माणसाचे व गरिबाचे जीवन जगणे कठीण झाले असून महिलांचे आर्थिक बजेट कोलमडले आहे. शेतकरी सुद्धा मेटाकुटीला आलेला आहे. प्रत्येक क्षेत्रात महागाई वाढली असून महागाईला जनता वैतागली आहे. अशा या दळभद्री मोदी सरकार विरोधात प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील पेट्रोल पंपावर काँग्रेसतर्फे निषेध आंदोलन जिल्हाभर करण्यात आले आहे. जिल्ह्यातील 14ही तालुक्यामध्ये काँग्रेसतर्फे निषेध आंदोलन संपन्न झाले असून या आंदोलनात सर्व काँग्रेस पदाधिकारी, तालुका शहर अध्यक्ष व पदाधिकारी यांनी सक्रिय सहभाग घेऊन केंद्र शासनाविरोधात नारे लावून निषेध व्यक्त केला आहे. अमरावती जिल्हा काँग्रेस ग्रामीणचे अध्यक्ष बबलू देशमुख यांनी स्वतः अचलपूर येथे जाऊन निषेध व्यक्त केला आहे. त्यांच्यासोबत काँग्रेसचे जिल्हा पदाधिकारी व अचलपूर विधानसभा मतदारसंघातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या महागाईमुळे व कोरोनाच्या संकटाने जनता त्रस्त आहे. त्यात महागाईचा मार सहन करावा लागत आहे. मोदी सरकारने पेट्रोल डिझेलमधून कराच्या रूपाने लाखो कोटी रुपये नफा मिळवून सामान्य जनतेला मात्र महागाईच्या खाईत लोटले आहे. केंद्रातील मोदी सरकारने पेट्रोल, डिझेल आणि स्वयंपाकाचा गॅस यांचे दर मोठ्या प्रमाणात वाढविले आहे. पेट्रोलने 100 पार केली तर डिझेल 100च्या जवळजवळ जात आहे. स्वयंपाकाचा गॅस हजाराला टेकत आहे. अशा परिस्थितीत सामान्य माणसाला जगणे कठीण झाले आहे. अच्छे दिन करता करता प्रत्यक्ष बुरे दिन जनतेला मोदी सरकारने दाखविले आहे. अशा सरकारचा निषेध करीत असल्याची भावना बबलू देशमुख यांनी व्यक्त केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.